छत्रपती संभाजीनगर येथील कैलासनगरातील एका घरात तीन दिवसापासून दडून बसलेल्या नागराजाला पकडण्यात सर्पमित्रांना अखेर यश मिळालं. भिंतीच्या कपारीत तो दडून बसला होता. त्यामुळे भिंत फोडून अखेर त्यास सुरक्षितपणे बाहेर काढावं लागलं. त्यानंतर नागाला सुरक्षित अधिवासात सोडण्यात आलं, अशी माहिती सर्पमित्र मनोज गायकवाड यांनी दिली. कैलासनगर येथील एका घरात गुरुवारी कोबरा नाग आढळून आला. भेदरलेल्या त्या कुटुंबाने ही बाब लगेच सर्पमित्रांना कळवली. माहिती मिळताच सर्पमित्रांनी घटनास्थळी धाव घेतली. सर्पमित्र मनोज गायकवाड, शुभम साळवे, सूरज पानखडे, चिदंबर काळे तसेच आशिष जोशी यांनी शर्थीचे प्रयत्न केले. नाग त्यांच्या नजरेस पडला, परंतु भिंतीच्या कोपऱ्यात तो दडून बसल्याने तिथून त्यास सुरक्षितपणे काढणे अवघड झालं होतं. कोबराला लपण्यासाठी मुबलक जागा त्या परिसरात असल्याने नाग हाती लागला नाही. दुसऱ्या दिवशीही शोध मोहीम हाती घेतली, परंतु त्याला यश आलं नाही. अखेर भिंत फोडून नागाला सर्पमित्रांनी सुरक्षितपणे बाहेर काढलं. दुसरीकडे या नागाने घरात ठाण मांडून बसल्याने ते कुटुंब तीन दिवस शेजारी राहण्यासाठी गेलं. नागाला पकडताच त्या कुटुंबाचा जीव भांड्यात पडला. दरम्यान हा नाग पाच फुटांचा असून त्यास वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षित अधिवासात सोडण्यात आल्याचं गायकवाड यांनी सांगितलं. रेस्क्यू टीमच्या सर्पमित्रांनी दोन महिन्यात अडोतीस विषारी सापांना वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षित अधिवासात सोडलं आहे.